साप नक्की किती तास झोपतो तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत साप नक्की किती तास झोपतो. आश्चर्यकारक माहिती आणि गूढ गोष्टींनी भरलेला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. साप म्हणजे जगातील सर्वात गूढ आणि रंजक प्राणी. आपल्या मनात नेहमीच प्रश्न येतो की साप नक्की किती वेळ झोपतो? याचं उत्तर थोडं अविश्वसनीय वाटू शकतं, पण साप सोळा ते वीस तासांपर्यंत झोपू शकतो. होय, काही साप तर बावीस तासांपर्यंत देखील आराम करतात. पण या झोपेचं स्वरूप आपल्यासारखं नसतं. साप सतत सावध असतो. तो एक प्रकारचं अर्धझोपेच्या अवस्थेत असतो. याला रेस्टिंग स्टेट म्हणतात. त्यांच्या मेंदूचा काही भाग नेहमीच जागृत असतो, त्यामुळेच ते हल्ला आणि धोका लगेच ओळखू शकतात. सापाच्या झोपेचं वेळापत्रक त्याच्या प्रजाती, तापमान, हवामान आणि अन्नाच्या उपलब्धतेवर अवलंबून असतं. उदाहरणार्थ, पायथनसारखे मोठे साप आपल्या मोठ्या शरीरामुळे कमी ऊर्जा वापरतात, त्यामुळे ते जास्त वेळ झोपतात. तर मित्रांनो, ही होती सापाच्या झोपेची रहस्ये. अशाच आणखी रंजक माहितीसाठी आणि गूढ गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.